Hello friends, welcome back to my channel Megha and Spruha vlog. आज स्पृहासाठी एक सरप्राईज आहे. मी एक वस्तू ऑर्डर केली होती, पण ती स्पृहाला माहीत नाही आहे आणि स्पृहासाठी ते खूप मोठं सरप्राईज आहे. तर स्पृहाची रिॲक्शन बघूया काय आहे.
स्पृहा, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
उघडू?
उघड. काय असू शकते गेस कर. काय आहे त्यामध्ये?
लॉलीपॉप मोठा.
आ?
मोठा लॉलीपॉप.
लॉलीपॉप. तुला नुसता लॉलीपॉपच पाहिजे खायला. आणि काय असू शकते दुसरं? नाही माहीत? नाही माहीत? No ideas.
हे काय आहे?
मला काय माहिती? तूच बघ काय आणि सांग मला.
फोडूया.
हां, खोलूया.
फोडूया. तरी काळा आहे.
काळं आहे. गेस कर काय आहे.
कशाचं तरी स्टँड आहे.
कशाचं तरी स्टँड आहे, पण कसलं?
काय माहीत?
आ?
काय माहीत?
काय माई?
स्पृहाला माहिती नाही, कारण का स्पृहाने हे कधी हे असलं बघितलं नाही आहे, त्यामुळे तिला सांगता येत नव्हतं की हे काय आहे नक्की एक्झॅक्टली. ती म्हणत होते कसलं तरी स्टँड आहे म्हणून. तर फ्रेंड्स, मी एक ट्रायपॉड मागवला आहे मीशोवरून. मला व्हिडिओ करायला खूप अवघड जात होतं, मोबाईल धरायला कोणीतरी माणूस लागायचा, तर मी म्हटलं आता ट्रायपॉड मागवूया. ट्रायपॉडमुळे मला व्हिडिओ करणं खूप इझी जाईल असं वाटलेलं, पण हा ट्रायपॉड आल्यानंतर हा ट्रायपॉड जोडायचा कसा हेच मला काही कळत नव्हतं. ह्याच्यामध्येच खूप माझी कसरत झाली ट्रायपॉड जोडण्यामध्ये. मला आयडियाच नाही की ट्रायपॉड कसा असतो आहे, काय असतो आहे, तो कुठून कुठे जोडायचा असते. तर हा जोडण्यासाठीच मला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास गेला यामध्ये. ट्रायपॉडमुळे व्हिडिओ करणं खूप इझी जाणार आहे तर खरं आहे, पण हा ट्रायपॉड कधी लागायचा असा प्रश्न पडला आहे आता स्पृहाला. फायनली ट्रायपॉड जोडून झाला आहे आणि आता स्पृहाचे नखरे सुरू झाले ट्रायपॉडसमोर. ट्रायपॉड बघितला आणि त्याला लावलेला मोबाईल बघितल्यामुळे ते आता खूप खुश झाले आणि आता तिला जे मनाला जे वाटतंय ते ती त्याच्या मोबाईलसमोर ॲक्शन करते.
बादल बरसा बिचोली, सावन को पानी चीसो चीसो मौसम था ढको जवानी, बादल बरसा, नाही नाही चुकलं चुकलं, बादल बरसा बिचोली सावन को पानी, चीसो चीसो मौसम था ढको जवानी.
तिचे छोटे छोटे नखरे करून झाल्यानंतर तिने एक इथे गाणं सादर केलं आहे.
चीसो चीसो
तिला जे गाणं आवडते त्याच्यावरती तिने डान्स केलं आहे आणि मला विचारते, मम्मी कसं झालं आहे डान्स म्हणून. आणि आता हा मी मागवलेला ट्रायपॉड रेग्युलर रेंजमधलाच आहे, मेशोवरनं मागवला आहे. साधारण 350च्या आसपास हा ट्रायपॉड बसतो. हलका आहे, लाईट वेट आहे. कुठे पण तुम्ही जाऊन बाहेर जाणार असला तर तुम्ही ते कॅरी करू शकता.
बादल बरसा बिचोली सावन को पानी, चीसो चीसो मौसम था ढको जवानी.
जे नवीन यूट्यूबर्स आहेत, जे नवीनच आता यूट्यूब चॅनल केले आणि व्हिडिओ आत्ताच तयार करायला लागले, त्यांच्यासाठी हा खूप चांगला आहे ट्रायपॉड.
हाय बाय.
रिझनेबल आहे आणि वापरायला पण खूप चांगला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे स्पृहा.
मला जायचं नाही.
माझं नाव आहे मेघा. मेघा अँड स्पृहा ब्लॉगमध्ये तुमचं
अगं मी बोलणार आहे, तू कुठे? मी बोलणार आहे, मी.
चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला नेणार आहे काही इंटरेस्टिंग ठिकाणी.
मी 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 बोलणार आहे, माझं स्पीच आहे, मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. मी बोलू की तू बोलणार आहेस?
मी बोलते, मी बोलते.
आ बोल, तू बोलणार आहेस? हां
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मेघा आणि मेघा अँड स्पृहा या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन चालले एका इंटरेस्टिंग ठिकाणी.
हां. आणि <laughs> नमस्कार मित्र हो, माझं नाव आहे मेघा आणि मेघा अँड स्पृहा या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आमच्याकडे आला आहे ट्रायपॉड. ट्रायपॉडमुळे आम्हाला आता व्हिडिओ करायला खूप इझी झालं. आमच्याकडे ट्रायपॉड नव्हता, नवीनच यूट्यूब चॅनल काढलेला आहे आम्ही, त्यामुळे ट्रायपॉड काय नव्हता. आतापर्यंत हातीच मोबाईल घेऊन सगळे व्हिडिओ करत होतो. आज ट्रायपॉड आलेला आहे. आता ह्याचे व्हिडिओ सगळे ट्रायपॉडवरती जास्तीत जास्त होईल. ह्याच्या आधी स्पृहाचे पाय पडायला लागायचे मला, पाय व्हिडिओ करताना मला स्पृहाच्या पाया पडायला लागायचं की बाई धर ना जरा मोबाईल, धर ना माझा व्हिडिओ कर ना, प्लीज प्लीज जरा मोबाईल धर ना, उभा धर, आडवा धर, असं तिला सगळं सांगायला लागायचं. आता मला असं वाटतं की आता स्पृहाची काही गरज नाही मला व्हिडिओ करायला, माझे मी स्वतः व्हिडिओ करू शकते. आता मला स्पृहाचे हातपाय धर.
आणि मी
पूर्वीचा माझ्याकडे जो ट्रायपॉड होता तो हा असा होता, साधासा रेग्युलर ट्रायपॉड होता. ह्याला मोबाईलवरती लावला की हा असा टणकन खाली पडायचा, त्यामुळे ह्याने व्हिडिओ करता येतच नव्हते. त्यामुळे व्हिडिओ करायचं म्हटलं की कोणाला तरी मोबाईल धरा म्हणून सांगायला लागायचं. पण आता तेवढं ते कमी होणार आहे, मोबाईल धरा म्हणून कोणाला सांगायला लागणार नाही. जर बाहेर गेलो तरच मोबाईल धरायला लागणार आहे, घरातल्या घरात व्हिडिओला काही जास्त करून मोबाईल धरायला लागणार नाही. त्यामुळे आता खूप सारे व्हिडिओ होतील आणि खूप सारे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती येतील. त्याला भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.